जय सेवालाल, जय सेवालाल.
जय सेवालाल.
व्हिडिओ बनाता है.
ये रजपूतों का हाथ है काथ्या, दगड़ को पिघला कर नरम मिट्टी सा कर देता है.
मेल मामा ने मम्मी.
मटकीचे मटकीचे डाळ.
तवीवर मटकीची डाळ आणि भाजी वांगी भाजी.
मटकीची आणि हो का, इकडे माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे. सीताबर्डीच्या येथे रोड बनवण्याचं काम सुरू होतं आणि हे लोक मला दगड बारीक करताना आढळत होते. ही रोड बनवण्याची प्राथमिक पातळी आहे. तर चला आपण त्यांच्याबरोबर गप्पा टप्पा मारूया आणि त्यांच्याकडून आपल्याला काय ऐकायला भेटते, शिकायला भेटते हे पाहूया. आणि ही त्यांची मेहनत पाहून मला त्यांच्याबद्दल कुतूहल वाटलं, म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा मी निर्णय घेतला. बाबा किती वय आहे त्यांचं?
कुणाचं? सत्तर साठ साठ.
त्यांचं साठ.
साठ वर्षाचा तरुण दगड फोडतोय आणि आमच्यासाठी उज्ज्वल भविष्यासाठी रस्ता बनवतोय. हा साठ वर्षाचा तरुण आणि नवीन सलमान खान सारखे असणारं रक्तही तेवढंच सळसळीने काम करतंय. बाबा इकडे बघा जरा, तुम्ही ही दाढी ठेवली ती कोणाचं इन्स्पिरेशन ठेवून?
मोटापू देख.
हे म्हाताराचं आहे, आजाचं.
म्हाताऱ्याचं आहे का? आजाचं? तुम्ही लहानपणापासून ही कामं करता?
हो हो,
गाव कोणतं?
कर्नाटक, विजापूर.
मग सगळी विजापूर कर्नाटक साईडचेच लोक आम्हाला रस्ते बनवताना दिसतात.
होय, इकडची नाही बनवत, मग सगळी कर्नाटकची.
मग हो, मग तुमची मुलं वगैरे शिकतात का, शाळेत जातात?
हा, तिकडं आहे कर्नाटकमध्ये, तिकडे आहे शाळेत सगळे.
हो का. तुम्ही म्हणजे हे रस्ते वगैरे बनवण्याची कामं कुठे कुठे केलीत साधारण?
पुढं रत्नागिरी जिल्हा पूर्ण.
रत्नागिरी जिल्हा आणि
पूर्ण अ, चिपळूण तालुका वगैरे, लांजा, राजापूर, कोकण पूर्ण, कोकण किनारपट्टा पूर्ण.
चिप म्हणजे म्हणजे कोकणात तुमचा चांगला पर पूर्ण पूर्ण किनारपट्टा. एका दणक्यात जांभा दगड तुटतोय, <laughs> विरघळून जातोय.
मेहनत लागते हो त्याला,
मेहनत लागते, खरंच मेहनत लागते. काय या उन्हाच्या झळा, घाम वाहे भळभळा, सोसावा लागतात कामाच्या कळा.
लय त्रास.
कोण देईल आपल्याला त्याच्याशिवाय भाकरी पोळा, म्हणून दगडावरती घाव घाला.
घाला.
बरोबर आहे ना?
हो.
चांगली कविता सुचते आपल्याला.
होय.
हो.
तुम
शाळेला चांगलीच सुचते.
हो.
दगडाला फोडल्याशिवाय आपल्याला खायला मिळत नाही.
हम्म
लागतो.
हम्म. खूप त्रास. कसा रस्ता बघा, एकदम त्याने फोडून दगड अगदी मळून ठेवलेला आहे. ही मेहनत आहे. पडद्याआडचे रस्त्याचे शिल्पकार देत दनादन.
दे दनादन पिक्चर.
बघा ना, अप्रतिम सुरेख. बघा, त्या घनाचा घाव जरा पण चुकत नाही आणि कोणता वाया जात नाही. हा दादा दगड उचलण्यास मदत करतो इकडे. हे बघा कसे दगड बघा. ए शबास. बाबांचं वय साठ वर्ष आहे. साठ वर्षात बघा दगडही हार मानतोय. बघा ना, खटाखट तोडतायत, खटाखट. आणि ह्या बाबांची स्टाईल जरा वेगळीच वाटते मला. त्यांची दाढी बघा, तुम्हाला दाखवतो. काम तर दाखवतोच आहे, पण स्टाईल बघा.
देव बरोबर.
इकडे बघा, हा बाबांचा चेहरा आहे. <laughs> आता हा ढीग आहे दगडाचा, कसा तुटतो तो तुम्ही पहा.
काय रिस्क ली
ए बा.
थोडे माप्याचं काय थोडे माय
खत मला रोड सजत रे जारे.
ही कोणतं उभं राहतो का?
ही कोणती भाषा तुम्ही बोलताय?
ही बंजारी.
आमची बंजारा बंजारा.
बंजारा. बंजारी लोक ॲक्च्युली राजस्थानचे ना?
हा, राजस्थान,
हो, राजस्थान,
मग तुमचं वास्तव्य कुठे आता? कर्नाटकात.
कर्नाटक.
कर्नाटक.
गाडी नका चाल.
मारवाडी आमचं एकच.
म्हणजे आमचा राजपूत.
राजपूत आहात तुम्ही?
हा.
बघा राजपूत लोक कसे दगडाले हरवतायत. मुघलांना सळो की पळो की करून सोडलेलं, आता दगडांना पण कसे तोडून तोडून मऊ बनवतायत.
व्हिडिओ बनाता का?
ये राजपूतों का हाथ है काथ्या, दगड़ को पिघला कर नरम मिट्टी सा कर देता है.
मेल मामा ने ना म मेल दे मामा. बाडी खाली दिखा मामा.
हा ये इधर करो करा.
अशा तऱ्हेने बघा पूर्ण ढीग होता तो जवळजवळ सपाट करून टाकलेला आहे.
एक ढंपर होता तर लगेच संपूर्ण.
<laughs> पण काय मेहनत आहे, अफाट मेहनत आहे.
हम्म.
आणि त्यांच्या कारभारी आहे ना, आता त्यांच्यासाठी आहे ना डबा घेऊन आलेले आहेत. आपण तेही दृश्य तुम्हाला दाखवू.
हो.
इकडे बघा त्यांच्यासाठी डबा घेऊन येत आहेत.
हम्म. हा हा.
तर काय काय आता खातायत ते पण बघू आपण. त्यांचं रोजचा आहार कसा आहे ते बघू.
देखा पण गॅरंटी प्रचार करतो.
बारकी शाळेत जाते की नाही तू?
हो जाते साहेब.
हां हां काय शाळेत जाते की नाही?
जाऊन तुझं जाते जाते
नाव काय तुझं? नाव काय तुझं?
त्याला नाव नाव विचारा.
शिवानी.
कितवीला आहेस? कितवीला आहेस?
राणी साहेब.
एक.
बालवाडीला.
हा.
चाली.
हा पहिलीला.
तुला काय व्हायचं आहे?
डॉक्टर.
डॉक्टर? मग पोलीस?
पोलीस.
पोलीस व्हायचं आहे.
मामा.
हे इकडे डबा आणलेला आहे आणि हे काम कर करत आहेत.
ए ई रस रो ले जा ले जा ना जोड जोडा ना रसो.
अशा तऱ्हेने तो ढीग तुटलेला आहे. रस्ता आता बनवला आहे. आता आपल्याला काकी आहे ना, म्हणजे इकडे आहार घेऊन आलेले आहेत त्यांच्यासाठी जेवण. आता ते काकी सांगतील कसं जेवण बनवता तुम्ही, काय करता, काय आहे तुमच्या जेवणात.
दिखावा का
भा भाजी
ते हाताने भाजायचं भाकरी.
हां, भाकरी कसली आहे तुमची?
लादीवर करायचं, ज्वारीची, शाळूची.
ज्वारीची.
ज्वारीची.
हा.
ज्वारीत आणखी काय काय मिक्स करता?
ते तांदूळ ज्वारीत
तांदूळ.
ज्वारी तांदूळ मिक्स होते.
मिक्स करून दळायचं, लादीवर भाकरी भाजायचं तवीवर.
हां हां हां. आणि बा काय काय त्याच्यासाठी लावण्यासाठी काय काय तुम्ही बनवता? हे काय आहे?
तवावर.
मटकीचे मटकीची डाळ.
तवीवर मटकीची डाळ आणि भाजी, वांगी भाजी.
मटकीची आणि हो का? इकडे माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे.
काकी, तुम्ही काय आणलं?
चपाती वगैरे, शिरा वगैरे बनवतो.
आम्ही चवळीचं डाळ आणले, बाजरीची भाकरी केले,
वा वा. हा,
भात.
भात वगैरे.
हो का? तर अशा प्रकारे यांचा आहार असतो आणि त्याच्यातून त्यांना ताकद भेटते. पौष्टिक आहार असतो त्यांचा,
हम्म दम असते भाकरी.
पुरण घालू बाटे.
ते ना?
शिरा वगैरे, चपात्या.
हो का? चालेल चालेल. आणि अशा तऱ्हेने ते आहार वगैरे करतायत.
आणि अं, काय चिकन.
त्यांना त्यांचं जेवण करू द्यावं, जास्त मी डिस्टर्ब करत नाही. व्हिडिओ इथेच था थांबवतो. पण चांगली तुम्ही सहकार्य केल्याबद्दल तुम्हा सर्व सगळ्यांचे आभार.
जय सेवालाल, जय सेवालाल.
जय सेवालाल.
हां, चला, thank you.